नमस्कार, मी जयंत पळसकर, शिवार कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आजचा आपला विषय आहे तुरीवर येणारे मररोग, ते कशामुळे येतात, का येतात, त्याच्यावर इलाज काय आहे, हे आपल्यासोबत आज आहेत. आपण आज यांच्या शेतात आलेलो आहेत. हे आहेत श्री कुंभलकर, यांच्या आज आपण शेतात आलेलो आहे व आपल्यासोबत आज पाहुणे म्हणून आलेले आहेत. पाहुणे नाही, आपल्या घरचेच माणसं आहेत, श्री चंदूभाऊ सुरळकर. हे BSc agri झालेले आहेत आणि कास्तकारींचा मागील 15 वर्षापासून त्यांना अनुभव देखील आहे. तर आपण आता त्यांच्याशी चर्चा करूया. तर चंदूभाऊ, तुरीवर मररोग मुख्यतः कशामुळे येतो?
नमस्कार जयंत भाऊ, तुम्ही आज मला या ठिकाणी बोलावलं आणि मला माहिती देण्याची संधी दिली, त्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद. तर चला आपण तुरीच्या मर रोगाविषयी बोलूया. सर्वप्रथम तुरीचा मर रोगबद्दल लोकांचा जो कन्सेप्ट आहे, लोकांना बरेच वेळा लोक त्याला म्हणतात की बा तूर उधळली किंवा तुरीचं हे झालं, परंतु तो नेमका काय प्रॉब्लेम आहे हा आपल्याला समजून घेणे गरजेचं आहे. तुरीवर जो येणारा जो मर रोग आहे त्याला टेक्निकल भाषेत म्हणायचं असेल तर त्याला आपण म्हणू शकतो फ्युझॅरियम विल्ट, विल्टिंगचा हा प्रकार आहे.
अच्छा.
तर आता तुम्ही प्रश्न विचारा मला, त्यानुसार मी तुम्हाला त्याविषयी माहिती देतो.
तुरीवर मररोग जो येतो त्याचा पिरियड कधी असतो की बा मुख्य लहान असताना येतो, मोठं झाल्यावर येतो? आपल्याला दिसते तर एकदम जेव्हा मोठं झाड होते तेव्हा जवळपास तुरीला फुलं येतात, फ्लॉवरिंग पिरियडमध्ये मररोग जास्त दिसतो.
मर रोगाचा जो प्रॉब्लेम आहे ना, मर रोगाचा सगळ्यात सुरुवातीला मर रोग लागतो हा जून जुलैच्या पिरियडमध्ये, ज्यावेळेस पावसाळा सुरू होतो, ज्यावेळेस आपलं प्लांटेशन सुरू होते त्या पिरियडमध्ये त्याचं इनॅक्युलेशन होणं सुरू होते आणि त्याचा असर जो आहे तर त्याचा असर तो साधारणतः नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ज्यावेळेस फ्लावरिंग स्टेज येते किंवा हे होते त्या पिरियडमध्ये आपल्याला दिसणं तो सुरू होतो.
अच्छा. हो. हां
मग आता त्यासाठी आपण प्रिकॉशन्स काय घ्यायला पाहिजे किंवा काय काळजी घ्यायला पाहिजे, तर त्यासाठी आपण सगळ्यात सुरुवातीला जमीन जेव्हा आपण तूर वगैरे काढतो, तूर काढल्यानंतर जेव्हा आपण वाई वगैरे चांगली करतो तर त्या पिरियडमध्ये आपण वाई वगैरे चांगली केली पाहिजे.
हां, बरोबर.
त्यानंतर तुमची जमीन जी आहे तर जमीन चांगली 2 महिने 3 महिने चांगली तापू द्यायला पाहिजे. कारण लोक काय करतात माहिती आहे का आजकाल जयंत भाऊ, मी एक कसं लक्षात आलं की एक झालं की एक, एक झालं की एक फिक्स चालूला चालूच ठेवतात, ते बंद ठेवत नाही, जमिनीला थोडासा श्वास घेऊ देत नाही, आराम घेऊ देत नाही.
हां, बरोबर.
तर तो आराम जसा माणसाला आराम पाहिजे, जसं काम केल्यानंतर थोडा वेळ जसा माणूस रात्री झोपतो 6-7 तास, जसे म्हणतात तज्ज्ञ की 6-7 तास कमीत कमी तुम्हाला झोप असली पाहिजे, त्याच पद्धतीने जमिनीला सुद्धा आराम देणं तुम्हाला गरजेचं आहे.
माणसालाही श्वासाची आवश्यकता आहे, आवश्यक आहे. बरोबर.
उन्हाळ्याच्या पिरियडमध्ये काय होते माहिती आहे का, जर तुम्ही समजा नांगरटी चांगल्या पद्धतीने केली, तुमची जमीन मोकळी ठेवली, हे दिलं, तर जो सूर्यप्रकाश आहे किंवा जो आहे जमीन तापते, त्या जमिनी तापल्यामुळे त्याचे पुष्कळ फायदे होतात.
हां,
त्या जमीन तापल्यामुळे तुमच्या अळ्यांचे कोश असतात किंवा तुमच्या बुरशींचे बीजाणू असतात किंवा तुमचे तणाचे हे असतात, हे सगळे त्या तापमानामध्ये, त्या टेम्परेचरमध्ये जमिनीचं तापमान वाढून हे वाढून ते जवळपास त्याच्यात नष्ट होतात. त्यामुळे ते आपण तो प्रकार सगळ्यात पहिले सुरुवातीला करायला पाहिजे.
म्हणजे फ्युजेरियम ही बुरशी जमिनीतूनच झाडात येते.
हा, जमिनीतून म्हणजे कसं आहे, काय होते की सुरुवातीला जे तुमचं समजा आधी तुमच्या याच्यात समजा जो मर रोग आलेला असेल त्याचं तुमचं नियंत्रण होत नाही.
बरोबर. हो.
तोच नियंत्रण काय होतं की झाडं मेल्यानंतर तीच बुरशी तुमच्या जमिनीत तशीच राहते, ती तशीच राहते, ती राहते.
परत ती जिवंत राहते. अच्छा.
आणि ज्यावेळेस तुमची सुप्त याच्यात जाते आणि नंतर ज्यावेळेस मॉइश्चर तयार होते तेव्हा ती पुन्हा सुरू होते.
पुन्हा जगते.
हा, पुन्हा सुरू होऊ शकते, पुन्हा सुरू होते. तर त्या पिरियडमध्ये सुरुवातीला कसं, हे जे मर रोग आहे हा मर रोग एक कॅन्सरसारखा आहे, तो तुमच्या सुरुवातीला लक्षात काहीच येणार नाही, परंतु जशी कॅन्सरची दुसरी तिसरी स्टेज असते त्या पद्धतीनुसार तुमचं जे आहे तर तसं जेव्हा दिसते ते तसं आपल्याला तो अचानक त्या वेळेला दिसतो, त्यावेळेस आपण काहीच करू शकत नाही.
बरोबर. हो. मग सुरुवातीला आपण काय काय काळज्या घेतल्या पाहिजे?
सुरुवातीला जर काळजी घ्यायची असेल तर मी जसं सांगितलं मी तुम्हाला की जमीनची नांगरटी वगैरे सगळं करून व्यवस्थित जमीन तापू द्या, हा सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट आहे.
हो.
दुसरी महत्त्वाची गोष्ट की ज्यावेळेस तुम्ही बियाणं पेरता त्यावेळेस जे आहे तर त्या पिरियडमध्ये जर केमिकल ट्रीटमेंट जर तुम्हाला सांगायची असेल तर सगळ्यात तुम्हाला गावचो वगैरे जे येते, गावचो किंवा समजा तुमचं साप बुरशीनाशक येते.
हो. अच्छा. हो.
साप म्हणजे मी काही पर्टिक्युलर कोणत्या कंपनीचं सांगत नाही, परंतु जे घटक आहे त्यात, हा ते सर्वसामान्य जे घटक आहे जसं कार्बॅन्डिझम मँकोझेब त्यात येतं, हे अशा पद्धतीचे जे आहेत अशा पद्धतीचे तुम्ही जर बुरशीनाशक लावून जर पेरलं त्याला तर तो तुमचा त्याच्यापासून तुमचा बचाव होऊ शकतो.
बरोबर आहे. जे सर्वसामान्य लोकांना माहिती आहे. अच्छा. अच्छा. आणि सेंद्रियमध्ये आपण काय लावू शकतो मग?
सेंद्रियमध्ये जर तुम्हाला करायचं असेल तर सेंद्रियमध्ये काय तुम्ही ट्रायकोडर्मा आहे, त्यानंतर सुडोमोनस आहे, याचा तुम्ही वापर करू शकता.
अच्छा. बियाण्याला लावायचं.
हा, बियाण्याला लावू शकता किंवा नंतरही तुम्ही खतासोबत किंवा याच्यासोबत समजा तुम्ही हा पावडर तुम्ही करू शकता त्याची.
पावडर त्याची.
तर त्यासाठी कसं आहे की फक्त काय आहे, जैविक वापरायला काहीच अडचण नाही आहे, परंतु त्यात काही रिस्ट्रिक्शन्स आहे किंवा त्यात काही लिमिटेशन्स आहे. ते लिमिटेशन्स अशा प्रकारचे आहे की जसं समजा तुम्ही ट्रायकोडर्मा किंवा सुडोमोनस असे जर वापरत असाल तर हे आहेत जीवाणू. त्या जीवाणूसाठी कसं आहे की जे टेम्परेचर आहे, ओलावा आहे, वरचं वातावरण आहे, या सगळ्या गोष्टी व्यवस्थितशीर होणं गरजेचं आहे, कारण ते शेवटी जीवाणू आहे, त्यात जीव आहे.
ते जीवाणू कशावर जगतात मग?
ते जीवाणू जे आहे तर जीवाणू तुमचं जे आहे तर याच्यात जे हे असतात काय म्हणतात त्याला, तुमच्या जमिनीतले जे अन्नद्रव्य असतात किंवा काही हे असतात त्यात ते होतात.
अच्छा.
तर ते जे आहे तर ते तुम्हाला जर जीवाणू हे करायचं असेल तर त्यासाठी कसं जमिनीत ओलावा असणं आवश्यक आहे, वरचं टेम्परेचर चांगल्या पद्धतीचं व्यवस्थितशीर टेम्परेचर असणं आवश्यक आहे. त्या पिरियडमध्ये ते जीवाणू त्या पद्धतीने हे होतात.
आपण जीवाणूला जगवायची काळजी घेतली पाहिजे.
हा, जीवाणू काळजी घेतली पाहिजे, कारण काय आपल्याला तो जैविक पर्याय वापरताना पुष्कळसे रिस्ट्रिक्शन आहे. जसं कसं समजा जर आपण तणनाशक मारतो, तणनाशक मारलं की तणनाशकाचे काही ना काही प्रमाणात रेसिड्यू जमिनीत राहतात किंवा केमिकल्स राहतात.
हो. काय? हो.
त्या केमिकल्समुळे काय होतो प्रॉब्लेम की ते जीवाणू मरतात किंवा आपण कीटकनाशक मारतो, हे मानतो, या गोष्टीचा खूप सारा त्याला हे होतो.
हो. हो. परिणाम होतो.
परंतु मला जे सांगायचं आहे, मला जी गोष्ट सांगायची आहे ती गोष्ट मी काही केमिकल वापरास तुम्ही असा काही याचा काही तुम्हाला आग्रह धरणार नाही किंवा याचा हे करणार नाही. परंतु माझं असं म्हणणं आहे की बा आपला जो ॲप्रोच असला पाहिजे तो प्रॅक्टिकली ॲप्रोच असला पाहिजे.
बरं.
प्रॅक्टिकली ॲप्रोच जर असेल तर आपण करू शकू. माझं असं म्हणणं आहे की जमिनी खराब व्हायला नको, शेतकऱ्याला उत्पादनही चांगलं यायला पाहिजे, त्याला चांगले त्याचं उत्पादन झालं तर त्याचा इंटरेस्ट त्यात राहील, नाही तर त्याचा इंटरेस्ट कमी होईल.
हो.
तर त्यानुसार प्रॅक्टिकली पॉसिबल असलेलं अशा गोष्टी आपल्याला आपण करायला पाहिजे.
बरोबर आहे. मग सुरुवातीला आपण जर वरमावरच तूर पेरली त्याचा काही फायदा होतो का?
हां, नाही, फायदा होतो जरूर. वरमावर पेरली तुमच्याचा फायदा होतो, कारण जर तुम्ही वरमावर जर जमीन पेरली तर त्याला तुम्ही ड्रीप वगैरे लावू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर समजा तुमची जमीन चिबडत असेल किंवा तुमच्या जमिनीत पाणी साचत असेल तर ते अतिरिक्त पाणी तुमच्या ज्या बाजूच्या ज्या वरमाच्या नाल्या ज्या असतात, ज्या सऱ्या ज्या असतात त्याच्यातून तुमचं पाणी वाहून जाऊ शकते.
हां. हो. अच्छा. म्हणजे
त्यामुळे अतिरिक्त पाणी जर निघालं तर तुम्हाला
अतिरिक्त पाणी असलं तर फ्युजेरियम बुरशी ही येते.
100% फ्युजियनच नाही, वेगवेगळ्या प्रकारच्या आणखीन पुष्कळ प्रकारच्या बुरश्या आहेत त्यात आपण जास्त डीपमध्ये जाऊ नये.
अच्छा. पण ज्या तुरीला आपल्या घातक आहे.
हा जे आहेत तर ते जे आहे तर त्याचं प्रमाण तुम्हाला वाढणार, कारण
बरं बरं, आता या झाडावर तुम्ही आम्हाला सांगा की आता ही बुरशी कशी येते व कसं करते.
यात जे आहेत ही बुरशी लागतात,
आता हे इथे गाठी आहेत, या कशाच्या आहे?
या ज्या आहेत ह्या नायट्रोजन फिक्सेशनच्या गाठी आहेत ह्या.
अच्छा, नायट्रोजन फिक्सिंगच्या गाठी आहेत पहा.
हां हां, गाठी याला येतात की ज्याद्वारे समजा जे नायट्रोजन फिक्सेशन आपण म्हणतो ना की बा हे झाड जे आहे तुमचं काय म्हणतात त्याला की तुमचं सोयाबीनचं याचं त्याचं की याच्यासाठी कामी येतात.
हां. हो.
तर ते हे जे आहेत, हा जो फ्युजेरियम विल्ट आहे, हा विल्ट जो आहे तो असा इनॅक्युलेट होऊन हा जो साधारणतः हा जो भाग आहे, हा स्टेमचा भाग जो आहे या भागामध्ये जे आहे तर या भागामध्ये साधारणतः ते तुमचा तो रोग लागतो.
हां. अच्छा. हां. तिथे येऊन बसतात ते.
तर तिथं इथं येऊन या मधातल्या भागात लागतो. आता सध्या दिसणार नाही, परंतु हे जर तुम्ही असं जर फोडलं, याला जर असा सेक्शन जर केला, असा मधोमध जर भाग पाडला तर हा जो मधला भाग आहे, हा जो मधला भाग आहे, हा मधला भाग यात तशी काळ्या प्रकारची पट्टी येते किंवा हा भाग काळसर होऊन जातो.
अच्छा. हां. अच्छा. हां. अच्छा. हां.
हा काळसर झाल्यामुळे कसं की इथं ते रोग चालू होतो,
त्याच्यामुळे वर अन्नद्रव्य ते पोचूच देत नाही.
हा पोचू देत नाही. आणि तुम्ही म्हणसाल बा पावसाळ्यात लागते, मग त्यावेळेस न दिसता बा तुम्हाला नंतर का पिरियड दिसतो, तर याचं कारण असं आहे की झाडामध्ये दोन प्रकारचे टिश्यू असतात, एक असतात झायलम टिश्यू आणि एक असतं फ्लोएम टिश्यू.
अच्छा.
झायलम टिश्यूचं काम असते की वरचं अन्नद्रव्य खाली पोहोचवणे आणि फ्लोएम टिश्यूचं काम असते खालचं अन्नद्रव्य वरती पोहोचवणे.
वर पोचवणे. हां.
तर हे जे दोन टिश्यू असतात हे टिश्यू रोगग्रस्त होतात, त्यामुळे ते आपलं झाड मरते.
अच्छा.
तर त्यावेळेस ज्यावेळेस वातावरण चांगलं असते किंवा पाण्याचं चलनवहन चांगलं असते किंवा त्याला आपण न्यूट्रिएंट देतो हे देतो, त्यामुळे तो त्या पिरियडमध्ये आपल्याला दिसत नाही.
बरोबर. हो.
जसं कसं एखादा रोग झाला माणसाला, त्याची जर समजा प्रतिकारशक्ती चांगली असेल तर तो खाता पिता असताना तर त्याच्यावर तेवढा तो असर दिसत नाही, परंतु तो जसजसा कमजोर होईल जाईल तसतसा असर तो जास्त प्रमाणात दिसायला लागते, असा झाडाचा हे आहे.
हो. वीक होईल. हां. बरोबर. बरोबर.
तर याला आपण जर ट्रीटमेंट म्हणायची असेल तर तुम्ही बियाणाला बुरशीनाशक लावा.
अच्छा.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्यानंतर ते जर तुम्ही समजा नसल लावलं तर ज्यावेळेस पहिला पाऊस पडतो त्या पिरियडमध्ये जुलै ऑगस्टमध्ये ज्यावेळेस ओलावा झाला त्यावेळेस तुम्ही बुरशीनाशकाचं खाली ड्रेंचिंग करायला पाहिजे.
हो. ड्रिंचिंग करा.
ड्रेंचिंग करा, त्याच्यानंतर स्प्रे घ्या. म्हणजे त्याच्यापासून असं मी म्हणत नाही की 100% वाचेलच, परंतु त्यानुसार तुमचा परिणाम तो कमी होऊ शकतो.
अच्छा. हो. बरोबर आहे. तर कोणतं बुरशीनाशक आपण सुरुवातीला वापरू शकतो?
बुरशीनाशक जर स्वस्ताच्या पिरियडमध्ये म्हटलं, स्वस्तात याच्यात जर म्हटलं तर मी जसं सांगितलं तुम्हाला कार्बॅन्डिझम आणि मँकोझेब जे आहे तर ते जे आहे तर ते तुम्ही वापरू शकता.
हां.
ते मी काय असं म्हणणार नाही की याच कंपनीचं वापरा का त्याच कंपनीचं वापरा, परंतु ते तुम्ही करू शकता.
कार्बनडिझम. हो हो. हो. अच्छा.
त्यात जर तुम्हाला ड्रेंचिंग वगैरे जर करायचं असेल बुरशीनाशकाचं तर त्या ड्रेंचिंग सोबत तुम्ही ह्युमिप्रो जेट नावाचं एक ह्युमिक ॲसिड येते, त्याचं ड्रेंचिंग जर तुम्ही केलं तर आणखीन तुम्हाला तिथं जे आहे तर बुरशीनाशक बुरशीनाशकाचं काम करेल आणि ह्युमिक ॲसिडमुळे तुमच्या मुळ्याची डेव्हलपमेंट होण्यासाठी किंवा याच्यासाठी तुम्हाला त्याची मदत होऊ शकते.
अच्छा. म्हणजे पावसाळ्याच्या सुरुवातीलाच आपल्याला हे करावं लागेल.
हा नाही, पावसाळ्याच्या सुरुवातीला म्हणजे लावल्यानंतर पाऊस पडल्यानंतरची गोष्ट आहे.
हो हो.
हा,
आता या पिरियडमध्ये आपण आता समजा मररोग येऊ नये बुवा म्हणून काय करू शकतो?
मररोग येऊ नये म्हणून मी जसं आता तुम्हाला सांगितलं की तुम्ही बियाण्याला पहिले लावा, नंतर आता आता या पिरियडमध्ये जे आहेत, आता सध्याच्या परिस्थितीत जे आहे, सध्याच्या परिस्थितीत तुम्ही याला बुरशीनाशकाचं हा नाही, बुरशीनाशकाचं जे ड्रेंचिंग आहे, बुरशीनाशकाचं ड्रेंचिंग तुम्ही याला करू शकता.
नाही, आता इथपर्यंत झाड झालेलं आहे. आता यांचं झाड तर व्यवस्थित आहे, याच्यात काही मररोग दिसत नाही आहे सध्या तरी. हां. अच्छा.
बुरशीनाशक आणि ते जे मी म्हटलं तुम्हाला ह्युमी प्रोजेक्ट, ते चांगल्या मला काही कोणत्या कंपनीचं म्हणायचं नाही, परंतु चांगली आहे.
अच्छा. परत एकदा सगळं नावं सांगा की आपण आता याच्यावर कोणता फवारा घेतला पाहिजे.
याच्यावर जे आहे तर याच्यावर मी तुम्हाला सांगतो, याच्यावर जर समजा तुम्हाला जर करायचं असेल तर जे एक अवेलेबल बुरशीनाशक बाजारामध्ये आहे आणि जे स्वस्त आहे ते असं बुरशीनाशक म्हणजे साफमध्ये कार्बॅन्डिझम आणि मँकोझेब कंटेंट असतो, ते तुम्ही वापरू शकता.
हां. हो.
तसेच इनोव्हेट ॲग्रिकोचं ह्युमिप्रो जेट म्हणून एक औषध येते, जे ह्युमिक ॲसिड आहे त्यात, तर ते जे आहे तर ते तुम्ही वापरू शकता. असं दोन्ही मिक्स करून जर तुम्ही केलं तर त्याचा तुम्हाला चांगला त्याचा उपयोग होऊ शकतो.
की भविष्यात आपल्याला त्याचा चांगला फायदा होईल व
आणि वरतूनही तुम्हाला स्प्रेमधूनही मारायचं असेल स्प्रेमधून मारू शकता, परंतु ड्रेंचिंगचा जो चांगला इफेक्ट दिसतो तो फवारणीचा एवढा दिसत नाही.
दिसत नाही.
त्याच्यामुळे पहिले तुम्ही ड्रेंचिंग करा, त्यानंतर वरतून स्प्रेइंग करा.
तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, तुम्ही मला बोलावलं इथे मला.
तुम्ही मला लाईक व सबस्क्राईब जरूर करा. आपण पुढच्या वेळेस असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येऊ.
आणि एक आणखीन याच्यात मी डिस्क्लेमर देतो, जर माझ्या बोलताना किंवा हे सांगताना जर कुठल्या प्रकारची चूक झाली असेल किंवा काही झाली असेल तर त्याबद्दल मी क्षमस्व आहे. ठीक.